बदलापूर शाळेत दोन चिमुकल्यांवरती अत्याचार, पुण्यातील नामांकित शाळेत एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार, मुंबईत एका गतिमंद मुलीवरती अत्याचार आणि ठाण्यामध्ये एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार, तर चांदिवलीमध्ये 3 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार. अरे रे रे रे, या वर्तमानपत्रातील बातम्या की मसणवटीचा अहवाल? काय चाललंय या देशामध्ये? मन सुन्न झालंय या बातम्यांनी. खरंच महिला मुली असुरक्षित का आहेत हा प्रश्न खेदजनक नाही तर संतापजनक आहे. सन्माननीय परीक्षक आणि माझ्या स्पर्धक मित्रांनो, मी स्वप्नाली जगन्नाथ कोळी आज आपणासमोर विषय मांडते, महिला मुली असुरक्षित का आहेत? खरंच महिला मुली असुरक्षित का आहेत हा प्रश्न जर का खरा असेल आणि हा जर का मुली सुरक्षित असत्या तर आयोजकांना हा विषय देण्याची आणि आम्हा सर्वांना हा विषय इकडे येऊन मांडण्याची गरजच भासली नसती. 2019 पासून ते आतापर्यंत जवळजवळ 1.5 लाख महिला गायब आहेत आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्रातच 7,500 मुलींवर बलात्कार झालेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाशी संबंधित ही प्रक्रिया असते. कौटुंबिक हिंसाचार हा सुद्धा एक हिंसाचाराचाच प्रकार आहे. अहो एवढेच काय तर महिलांवरील अत्याचार अशा बऱ्याच विस्तृत प्रमाणात सांगता येतात. मुलींवरील अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या, बळजबरी अत्याचार, ऑनलाईन लिंक आधारित अत्याचार असे बऱ्याच अत्याचाराचे प्रकार आहेत आणि याचमुळे आज महिला आणि मुली असुरक्षित आहेत. प्रसार माध्यमांचा अधिक प्रमाणात केला जाणारा वापर, अर्थातच मोबाईलचा खूप प्रमाणात होणार गेलेला वापर, याचमुळे आज महिला मुली असुरक्षित आहेत. मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठी मुलांना चांगली समस्या, चांगल्या संस्कारांची गरज आहे आणि हे संस्कार त्यांना लहानपणापासूनच द्यायला पाहिजे. चांगला सहवास महत्वाचा आहे मुली सुरक्षित ठेवण्यासाठी. यत्र नार्यास्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. अर्थातच मुलगी ही एक देवता आहे आणि त्याचप्रमाणे तिचे स्थान असायला हवे. मी एक स्वतः स्वरचित एक छोटीशी गोष्ट बनवलेली आहे, ती मी तुम्हाला सांगेन. मुलगी झाली हो मुलगी झाली असं म्हणत घरभर पेढे वाटणाऱ्या त्या बापाला आता धास्ती वाटते मुलगी झाल्याची, कारण त्याची मुलगी त्याचा आनंद या पांढरपेशी असणाऱ्या समाजाला पाहावेल का हो? त्याची मुलगी या समाजाच्या नराधमांच्या नजरेत तर नाही ना पडणार? अशा असंख्य प्रश्नांनी ग्रासलाय बाबा, कारण त्याला झालंय एक कन्यारत्न. खरंच अगं मुलींनो, अंगभर कपडे घाला, कराटे शिका, बॉक्सिंग शिका, स्वतःचं संरक्षण स्वतःच करा, कारण की ना महाभारतातील संहार आणि कलियुगातील ह्याचं संरक्षण आपल्या स्वतःलाच करायचं आहे. ना सीतेचा राम ना द्रौपदीचा कृष्ण प्रकटेल कलियुगातील नरसंहार रोखाया. इथं हर एक पंथी भयग्रस्त आहे, दुराचारी असुरांचं वादळ माजलया. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, ती कालही लढत होती, ती आजही लढेल आणि ती उद्या सुद्धा लढेल. प्रत्येक संकटावरती मात करूनशी लढेल. शेवटी हेनरी लॉकफिडो असे म्हणतात की या दुःखी झोपडीत माझ्या दिवा तप्त घेऊनी, या दुःखी झोपडीत माझ्या दिवा तप्त घेऊनी, या अंधाऱ्या झोपडीमध्ये, या गल्ली बोळामध्ये दिव्या जणू एक ज्योत फडफडते, जणू एक ज्योत फडफडते. धन्यवाद.